नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण साठवणीचा प्रकार बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने झटकेपट आणि घरगुती साहित्यामध्ये आज आपण आंबो आंबोशी बनवणार आहोत. ती अगदी मसालेदार अशी आंबोशी बनवणार आहेत. अगदी चवीला खूप छान लागते आणि मधल्या वेळेत खाण्यासाठी खूप छान आहे. तसं बघितलं तर आपण ह्याला मुखवाससुद्धा म्हणू शकतो. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी हे सर्व आंबे घेतलेत जे स्वच्छ धुवून आणि कोरडे करून घेतलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाची टीप म्हटली तर तुम्ही कुठलेही आंब्याचा वापर करू शकतात, म्हणजे कुठलेही आंबे घेतले तरीसुद्धा चालेल, म्हणजे आंबट किंवा गोड असे सुद्धा चालतील, कारण आपण चटकदार ही आंबोशी बनवणार आहेत आणि मुखवास म्हणून आज आपण बनवणार आहोत, त्यामुळे कुठलेही आंबे चालतात ह्यामध्ये. आता मी आंबे जे घेतलेत ते छोटे छोटे असे मोठे साईजचे अशा ह्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या कैऱ्या चवीला गोड आंबट अशा आहेत. ह्या कैऱ्या आहेत ना, आपण ह्याची सालं काढून घेऊया. हा वरचा तोंडाचा भाग आहे तो पूर्ण व्यवस्थित काढून घ्यायचा आहे, कारण हा साठवणीचा आपण आंबोशी भरणार आहोत. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आंबे हे चांगले घ्यायचे आहेत, म्हणजे जे स्वच्छ धुवून आणि आपल्याला ह्याची सालं काढून घ्यायची आहेत. तर अशा पद्धतीने मी ही सालं काढून घेते. आता मी सर्व आंब्याची आहेत ना ही सालं काढून घेतलेली आहेत. आता आपण कट करून घेऊया. कट करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्याला उभा आंबा असा कट करून घ्यायचा आहे आणि जशी तुम्हाला साईज पाहिजे पातळ जाड त्याप्रमाणे अशा आंब्याच्या उभ्या कापी आपल्याला कट करायच्या आहेत. उभ्या कापी कट केल्यामुळे आंबोशी दिसायला खूप छान वाटते. एकदम जाडसुद्धा आपल्याला कैरी ही कट करायची नाही आहे, अशा पातळच अशा थोड्याशा कट करून घ्यायच्या जेणेकरून ह्या लगेच सुकल्या पाहिजेत. हे बघा, आता मी एवढ्या जवळजवळ ह्या अशा बारीक ह्या कट करून घेतलेल्या आहेत. हे बघा, ही साईजप्रमाणे मी एवढी जाडसर अशी उभी आंब्याची काप ही कट करून घेतली आहे. बाकीच्या सुद्धा सर्व मी ह्या कैऱ्या आहेत अशा पद्धतीने कट करून घेते. आता ह्या सर्व कैऱ्या आहेत ना मी ह्या कट करून घेतल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने अशा पातळ आणि लांबसर अशा कापून घेतलेल्या आहेत. ह्यामध्ये आंब्याच्या ज्या बिया आहेत किंवा आपण ह्याला कोळीसुद्धा म्हणतात, ह्या आपण काढून टाकणार आहोत. आता ही जी कैरी बनवणार आपण ती मसालेदार अशी कैरी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. अगदी घरगुती आणि मोजक्या साहित्यामध्ये चवीला खूप छान ही आंबोशी लागते. आता साहित्य म्हटलं तर मी घेतली आहे काळी मिरे पावडर, जवळजवळ ही अर्धा चमचा आहे. काळं मीठ घेतलं आहे हे दोन चमचे आहे. जिरा पावडर घेतली आहे दोन चमचे. साधं मीठ घेतलं आहे एक चमचा. पुदिना पावडर घेतली आहे एक चमचा. हे ऑप्शन आहे, पण पुदिना पावडर घातल्यामुळे सुवास खूप छान लाग छान येतो आणि त्यानंतर आंबोशी टेस्टी लागते. अर्धा चमचा हळद घेतली आहे. हिंग पावडर घेतली आहे पाव चमचा. मिरची पावडर घेतली आहे दीड चमचा. जर का तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही ह्याचा कमी जास्त वापर करू शकता. त्यानंतर पिठी साखर घेतली आहे, जी साखर घेऊन आपण मिक्सरला दळून घेतली आहे, ही चार चमचे ही पिठी साखर आहे, ही सुद्धा तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचा वापर करू शकता. कारण जी आपण आज आंबोशी बनवणार आहे ती आंबट चटकदार अशी आणि गोड अशी बनवणार आहोत, त्यासाठी खास पिठी साखरचा वापर केला आहे. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही करू शकता. आता हे सर्व जे मसाले घेतले आहेत ते आपण ह्या कापीमध्ये घालून घेऊया. मिरची पावडर, हळद, साधं मीठ, जिरा पावडर, काळं मीठ, काळी मिरी पावडर, पिठी साखर, पुदिना पावडर आणि हिंग पावडर. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. ह्या पूर्ण कापी बघा ओलसर नाही आहेत, पूर्ण कोरड्या अशा ह्या कापी आहेत. आता सर्व मसाला व्यवस्थित मी ह्या कापींना लावून घेते. ही आंबोशी ना चवीला खूप छान लागते आणि सगळ्यात गोष्ट म्हटली महत्त्वाची तर ज्यावेळेस आपल्याला ताप वगैरे उत येतो आणि त्यावेळेस आपल्या तोंडाची चव पूर्ण उतरलेली असते, म्हणजे कुठलीही गोष्ट आपल्याला खायची इच्छा होत नाही, अशा वेळेस ना ही आंबोशी आहे ना एक खाली तरी तोंडाला खूप छान चव येते. आणि दुसरी गोष्ट म्हटली तर जेवणासोब सोबत खाण्यासाठी ही खूप छान लागते. म्हणजे ज्यावेळेस आपला डाळ भात वगैरे अस असेल त्यावेळेस आपण ताटावर एक दोन कापी ह्या घेतल्या ना तर खूप छान लागतात आणि मधल्या वेळात खाण्यासाठी छान लागते. आता आपण ह्यामध्ये पाण्याचा बिलकुल वापर केला नाहीये. जे आपण मीठ घातलं होतं त्याच्यावरच बघा ह्या कापींना आता पाणी सुटलेलं आहे. आंब्याचे ना वेगवेगळे आपण प्रकार करू शकतो आणि साठवणीचा प्रकार म्हटला तर खूप छान म्हणजे टेस्टी लागते. वर्षभर आपण हे साठवून ठेवतो, कधी पावसाळ्यामध्ये आपण खाऊ शकतो. आता तर माझ्या तोंडाला आत्ताच पाणी सुटलंय कारण याचा सुवाससुद्धा खूप छान येतोय. आता मी हा सर्व मसाला आहे ना हा व्यवस्थित लावून घेतलेला आहे. आत्ता सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आता ह्या कापी आपण बाजूला ठेवूया. आता ह्या आंब्याला ना व्यवस्थित मसाला लागलेला आहे. आता मी एक प्लेट घेतली आहे, त्याच्यावर ह्या एक एक कापी आहेत ह्या व्यवस्थित आपण ठेवायच्या आहेत. एकदम सुटसुटीत अशा आपल्याला ठेवायच्या आहेत, बिलकुल आपल्याला एकदम अशा लावून अशा म्हणजे लागून चिकटवून अशा कापी ह्या ठेवायच्या नाही आहेत, जेणेकरून ह्या आपण कापी जर का सुटसुटीत ठेवल्या तर ह्या व्यवस्थित सुकल्या जातात आणि ह्याला पाणी देखील सुटत नाही. आता ह्या सर्व कापी आहेत ना मी व्यवस्थित अशा डिशमध्ये लावून घेते. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. तुमच्यासुद्धा अशी मसालेदार कैरी बघून तोंडाला पाणी सुटलं असेल. अशा ना दोन ते तीन जेवढ्या प्लेट लागतील तेवढ्या आपण तयार करायच्या, किंवा तुमच्याकडे प्लॅस्टिक वगैरे असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊन ह्याच्यामध्ये सु-, उन्हामध्ये सुकत घालू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपण जिथे सुकत घालतो तिथे व्यवस्थित घाला, जेणेकरून त्याच्यावर ना ह्या कापींवर धूळ साचली म्हणजे धूळ उडू नये किंवा पक्षी असतात, पक्षी पण बरीच घाण वगैरे करतात, तर अशा वेळेस सांभाळायचं किंवा ह्याच्यामध्ये ना एखादा स्वच्छ कोरडा असा कपडा घेऊन तो व्यवस्थित झाकून ठेवा. अशा पद्धतीने मी आता ही सर्व ताटं अशी रेडी करून घेते.
आता ह्या सर्व कापी आहेत ना मी व्यवस्थित प्लेटमध्ये टाकून घेतलेल्या आहेत आणि हा वाळवणीचा प्रकार आहे, त्याच्यामुळे आपल्याला व्यवस्थित असा सुकवून घ्यायचा आहे. जवळजवळ मी तीन दिवस हा व्यवस्थित ह्या आता आंब्याच्या कापी आहेत त्या उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. तीन दिवस मी व्यवस्थित ही आंबोशी आहे ही सुकवून घेतलेली आहे. तुम्ही तीन दिवस किंवा चार दिवस सुद्धा सुकवू शकता, असं काही जसं तुमच्यावर म्हणजे जसं ऊन पडत असेल त्याप्रमाणे तुम्ही सुकवली तरी सुद्धा चालेल. ही पूर्ण अशी कोरडी झालेली आहे, हाताला सुद्धा बघा बिलकुल आपल्याला ओलावा लागत नाही आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुकवून घ्या. आणि मी ज्या पद्धतीने तुम्हाला एक एक अशा ह्या कापी सुटसुटीत घालायला सांगितल्या होत्या त्या पद्धतीनेच तुम्ही ह्या कापी सुकत घाला, जेणेकरून व्यवस्थित ह्या सुकल्या जातात. जर जर लहान मोठ्या साईजच्या अशा मी कैऱ्या घेतल्या होत्या आणि बऱ्यापैकी ही आंबोशी रेडी झाली आहे आणि ही ना चवीसाठी खूप छान लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी एक बरणी घेतली आहे आणि ती स्वच्छ घासून धुवून उन्हामध्ये सुकत घातली, कारण आपल्याला ही वर्षभर ही आंबोशी आपल्याला टिकवायची असते. आणि ह्या बरणीमध्ये मी आता सर्व ही आंबोशी आहे ही भरून घेणार आहे, कारण ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. जर आपण बरणी स्वच्छ आणि घासून वगैरे धुवून सुकवून घेतली ना की ही आंबोशी व्यवस्थित टिकली जाते. आणि आंबोशीसुद्धा व्यवस्थित सुकवून घ्यायची म्हणजे वर्षभर ही व्यवस्थित टिकून राहते. आणि जेव्हा तुम्ही डाळ भात सोबत तुम्ही खाता त्यावेळेससुद्धा तुम्ही अशा पद्धतीने बाजूला ताटामध्ये घेतली एक दोन चिप्स तर खूप छान जेवायला लागते. आता ही मी सर्व बरणीमध्ये भरून घेते. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करून बघा. आणि जर का तुम्हाला जास्त बनवायची असेल तर तुम्ही जास्त थोडे मसाले वापरून पुन्हा ती बनवू शकता. अशा पद्धतीने मी पूर्ण ही बरणी आता पॅक बंद करून ही ठेवून देणार आहे. वर्षभर ही आंबोशी आहे ना ही व्यवस्थित अशी टिकून राहते. आता ही पूर्ण आपण बरणी पॅक बंद करून आपण बाहेर ठेवली तरी व्यवस्थित टिकून राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर का तुम्ही मच्छीची वगैरे भाजी करत असतील किंवा डाळ करत असतील तर डाळसोबत म्हणजे जेव्हा आपण डाळ बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही एक दोन तीन अशा कापी म्हणजे आंबोशीच्या टाकू शकतात किंवा मच्छीच्या भाजीतसुद्धा तुम्ही वापरू शकतात. खायला खूप छान लागते, एकदम टेस्टी अशी मसाले मसालेदार आपण आज आंबोशी बनवली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही आंबोशी करून बघा. कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. अशाच भेटूया छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय.